सर्वांनी इकडे लक्ष द्या. तर आज हात धुवा दिन आहे, बरोबर आहे?
कोणता चुकला का?
तर आज तुम्हाला एक प्रात्यक्षिक आपण गाण्याच्या माध्यमातून, छोट्याशा गाण्याच्या माध्यमातून आपण काय करणार आहोत, हात कसं धुवायचं तर ते प्रात्यक्षिक प्रात्यक्षिक आपण करू करणार आहोत. ठीक आहे, तयार आहात सर्वजण? चला.
थांबा थांबा, आता तर हे करू नको, थांब आता, थांब. आता हे करू नका, थांबा लगेच रे. कोण गेले हात त्यांचे लगेच बघा. ओके,
हा, बस झालं, हाय ते, चला
तुला हा
चला. तर आता सुरुवातीला बघा,
तुला दिले ना?
हातात घेतो पैसा,
हातात घेतो पैसा,
हातात घेतो पैसा,
हातात घेतो पैसा,
खेळतो पैसा.
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
दुसरा हात.
पाण्यात पोहतो मासा,
बाळ चोखते अंगठा,
बाळ चोखते अंगठा,
बाळ चोखते अंगठा,
बाळ चोखते अंगठा,
एक घास चिऊचा,
एक घास चिऊचा,
एक घास काऊचा,
एक घास काऊचा,
बाबाच्या हातात घड्याळ,
बाबाच्या हातात घड्याळ,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
दादा धुतो हात.
दादा धुतो हात.
चल, आता हात धुवायचं आणि शेवटी हात धुल्यानंतर आपण हात असं करतो ना, चिमणी उडाली भुर्र. हात धुल्यानंतर सगळ्यांनी हात धुवायचे या इथे.
सगळ्यांनी हात धुवा, चला.